आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. यावर्षी आषाढी एकादशी सतरा जुलै दोन हजार चोवीसला आहे. आषाढ मासातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी देवांच्या निद्रेची आणि वंद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. कोणत्या तरी विशिष्ट वारीला, तिथीला अथवा कोणत्या तरी मासात विशिष्ट देवतांची स्पंदने पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असतात. तो काळ या देवतेचा काळ मानला जातो. उदाहरणार्थ श्री विष्णूंची एकादशी. वर्षभरात चोवीस वेळा येणाऱ्या एकादशीच्या तुलनेत आषाढ आणि कार्तिक मासातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीच्या वेळी श्री विष्णूंचे तत्व पृथ्वीवर अधिक प्रमाणात येत असल्याने श्री विष्णूंशी संबंधित या दोन एकादशींचे महत्त्व अधिक आहे. आषाढी एकादशीच्या या व्रतामागील इतिहास जाणून घेऊया. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाची निर्मिती करून समाजात भागवत धर्माची स्थापना केली आणि समाजात भागवत धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी नामदिंडींची अर्थात पंढरीच्या वारीची प्रथा चालू केली. आषाढी एकादशीचा इतिहास. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभदैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव त्रिकूट पर्वतावर धात्री आवळी वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. एकादशीचे व्रत कसे करावे? एकादशीच्या दिवशी सर्व प्राणीमात्रांची सात्विकता वाढत असल्याने या दिवशी व्रत केल्याने त्याचा अधिक लाभ होतो. व्रत करण्याची पद्धत. आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे. एकादशीला प्रातस्नान करायचे. तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. विठ्ठलाची आरती. उपासकाला हृदयातील भक्तिदीप तेजोमय करण्याची आणि देवतेकडून कृपा आशीर्वाद ग्रहण करण्याची सुलभ पर्वणी म्हणजे आरती. संतांच्या संकल्प शक्तीने सिद्ध असलेल्या आरत्या म्हटल्याने वरील उद्देश निसंशय सफल होतात. पण तेव्हाच जेव्हा आरती हृदयातून म्हणजेच आर्ततेने, तळमळीने आणि अध्यात्मशास्त्रदृष्ट्या योग्य म्हटली जाते तेव्हा. सनातनचा भाव असलेल्या म्हणजेच ईश्वराच्या अस्तित्वाविषयी दृढ जाणीव असलेल्या साधकांनी ही आरती म्हटलेली असून तिच्यात वाद्यांचा न्यूनतम उपयोग केला असल्याने ती अधिक भावपूर्ण झाली. आरतीमधील शब्दांचा उच्चार कसा करायचा, शब्द म्हणण्याची गती कशी असावी, कोणते शब्द जोडून म्हणावेत किंवा वेगवेगळे म्हणावेत हेही यातून कळते. पंढरपूरची वारी. अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजेच पंढरपूर. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आहे. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. त्या संदर्भात एक ओवी आहे, आधी रचली पंढरी नंतर वैकुंठ नगरी. संत नामदेव महाराजही आपल्या अभंगात सांगतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी अखंड वास्तव्याने कथन केला आहे. काशीमध्ये शंकराचे आणि पंढरपूरमध्ये विष्णूचे स्थूल रूपात अस्तित्व आहे. म्हणूनच प्रत्येक हिंदू इहलोकाची यात्रा संपण्यापूर्वी एकदा तरी काशीस अथवा पंढरपूरला जावे अशी इच्छा बाळगून असतो. अशी थोरवी प्राप्त झालेले हे पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे. अमरकोशात वार हा शब्द समुदाय या अर्थाने वापरला आहे. यावरून भक्तांचा समुदाय असा वारी शब्दाचा अर्थ काढता येतो. संस्कृत भाषेत वारी म्हणजे पाणी. पाण्याचा प्रवाह जसा अनेक वळणे घेऊन समुद्राला मिळतो तसाच वारकऱ्यांच्या भक्तीने प्रेमाने भरलेला प्रवाह पंढरपूरला येऊन मिळतो. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत वारी हा शब्द फेरा किंवा खेप या अर्थाने वापरला आहे. पदोपदी भगवंताचे कीर्तन करणे म्हणजे वारी. श्री शिवलीला अमृत ग्रंथात श्रीधर स्वामी म्हणतात, ज्यासी न घडे सत्समागम त्याने करू जावे तीर्थाटन. प्रतिदिनच्या रहाटगाडग्यात ज्याला सत्समागम होत नाही त्याने तीर्थाटन करावे. हे करताना आपोआपच संतदर्शन होते. पंढरपूरच्या वारीत या दोन्ही गोष्टी होतात. सर्व जातीभेद विसरून वासुदेव सर्वम म्हणजे सर्व काही वासुदेवच आहे याचा बोध घेत जनसामान्यही भक्तीचा रस चाखू शकतात. केवळ पायी चालणे म्हणजे वारी नसून पदोपदी भगवंताचे कीर्तन करणे म्हणजे वारी. पंढरपूरच्या वारीचे आध्यात्मिक रहस्य. विठुरायाच्या नामगजरात निघणाऱ्या वारीला नामदिंडीचे स्वरूप प्राप्त होते. पंढरपूरच्या वारीत सहभागी झालेल्या व्यक्तींचे तन, मन आणि धन सर्व काही देवाच्या चरणी अर्पण होत असते. भगवंताच्या भेटीच्या होडीने जो प्रवास केला जातो त्यात मनाची निर्मळता असते आणि स्थूल देहीही चंदनाप्रमाणे झिजतो. त्यामुळे पंढरीला जाणारे वारकरी वारीच्या रूपाने तीर्थयात्रेलाच निघालेले असतात. भगवान श्री विष्णूचे कलियुगातील सगुण रूपातील अस्तित्व म्हणजे पंढरीनाथाची दगडी काळी मूर्ती होय. ती केवळ साधी मूर्ती नाही तर श्री विष्णूचा सगुण देह आहे. पृथ्वीवरील सगुणातील भक्ती करणारे सर्व जीव या मूर्तीकडे आपोआपच आकर्षित होतात. कोणाचेही निमंत्रण नसताना लक्षावधी भाविक येथे येतात आणि अत्यानंदाने न्हावून निघतात. थकून भागून येणारा जीव जेव्हा पंढरीत दाखल होतो तेव्हा काही काळासाठी त्या जीवाची उन्मनी अवस्था झालेली असते. पंढरीच्या वारीचे हेच आध्यात्मिक रहस्य आहे. पाच वेळा काशीला आणि तीन वेळा द्वारकेला जाऊन जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य एका पंढरपूरच्या वारीने मिळते. पृथ्वीवरील तीर्थे असती अपार, परी पंढरीची सर एकाही नाही, असा दाखला संत नामदेव महाराज देतात. तर न करी आळस जाये पंढरीशी, अवघी सुखराखी तेथे आहे, असे संत चोखामेळा यांनी म्हटले आहे. काशीच्या पाच यात्रा, द्वारकेला तीन वेळा जाणे या दोन्ही यात्रांनी जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य एका पंढरपूरच्या वारीने मिळते. सर्व सुखाचे आगार आणि संत मंडळीचे माहेरघर असल्यानेच अवघी दुमदुमली पंढरी, भगव्या पताका खांद्यावरी, तुळशी वृंदावन डोक्यावरी, भावभुकेलांची ही वारी असे म्हटले जाते. वारकऱ्यांच्या तळमळीमुळे विठ्ठलाला पंढरपुरात यावेच लागते. संत ज्ञानेश्वरांनी वारी या व्रताचा प्रारंभ केला तेव्हापासून चालू असलेल्या वारीमुळे पंढरपुरातील श्री विठ्ठलाची मूर्ती जागृत अवस्थेत आली आहे. वारकरी रामकृष्ण हरी असे नामसंकीर्तन सतत करत पंढरीस जातात. कलियुगात ईश्वराची कृपा संपादन करणाऱ्या एका व्यक्तीपेक्षा सर्व मिळून जेव्हा कृपा संपादनाचा प्रयत्न करतात तेव्हा ती समष्टी साधना होते. वारीमध्ये वेष्टीसह समष्टी साधनाही होते आणि सर्व जीवांच्या उद्धारासाठी विठ्ठलाला पंढरपुरात भूतलावर यावेच लागते. या तीर्थाचा महिमाच असा आहे. येथील भक्तांच्या तळमळीमुळे विठ्ठलाला पंढरपुरात यावेच लागते. पंढरपूरच्या वारीने आपल्या जीवनात भक्तीचा अखंड झरा पाझरू लागतो. भावभक्तीचे बीज प्रत्येकाच्या अंतर्मनात रुजवणारी ही वारी पृथ्वीच्या अंतापर्यंत अशीच चालू राहणार आहे. देव भावाचा भुकेला आहे याची प्रचिती पंढरपूरला येते. भक्तांच्या संकटसमयी धावून येण्यासाठी, आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी विठ्ठल पंढरपुरात उभा आहे. शिस्तबद्धतेचे दर्शन. शिस्तीचे दर्शन हे पालख्यांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणावे लागेल. प्रत्येक दिंडीची रचना ठरलेली आहे. प्रारंभी भगवे ध्वजधारी वारकरी, मग तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, त्यामागे टाळकरी, नंतर विणेकरी अशीच सर्व दिंड्यांची रचना असते. टाळ वाजवणाऱ्या वारकऱ्यांचा पदन्यासही लयबद्ध असतो. भले टाळकरी वारकरी शेकडोंच्या संख्येने का असेना. भावभक्तीची अनुभूती देणारा पालखी सोहळा. वैयक्तिक जीवनातील अभिनिवेश बाजूला ठेवून ईश्वराच्या नामस्मरणात देहभान विसरायला लावणारा आध्यात्मिक सोहळा म्हणजेच पंढरपूरची वारी. श्री क्षेत्र आळंदी आणि देहू येथून निघणाऱ्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या म्हणजेच महाराष्ट्राचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वैभव.
ऊन पावसाची तमा न बाळगता भगवी पताका खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगांचा गजर करत चालणारे वारकरी म्हणजेच भाऊभक्तीचेच प्रतीक. कोणाच्याही तोंडवळ्यावर चिंता नाही की मुक्कामाच्या ठिकाणी सोयीसुविधांची अपेक्षा नाही. वारकऱ्यांना प्रतिदिन दहा ते वीस किलोमीटरचा टप्पा चालत पार करावा लागतो. सकाळी लवकर मार्गस्थ व्हावे लागते. अल्पाहार आणि महाप्रसादही वाटेतच घ्यावा लागतो. सायंकाळी विलंबाने मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर भजन कीर्तन होऊन दिवसाची समाप्ती होते. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा असा वारकऱ्यांचा पंढरीच्या विठुरायाप्रती असलेला भाव जगात सुविख्यात आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असे विठ्ठलाला आळवत वारकरी प्रतिवर्षी वारीला जातात आणि परत आल्यावर स्वतःपुरतीच नव्हे तर परिसरातही विठ्ठलाची उपासना करतात.
श्री स्वामी समर्थ.